नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण औषधांचा वापर न करता आपली प्रतिकारशक्ती कशा प्रकारे वाढवू शकतो आणि जास्त बळकट करू शकतो हे बघणार आहोत. मित्रांनो, आपली प्रतिकारशक्ती आपल्या शरीरावर होणाऱ्या व्हायरल आणि बॅक्टेरियल आघातांपासून आपल्याला वाचवत असते. प्रतिकारशक्ती जेवढी चांगली तेवढे आपल्याला विविध रोग होण्याची शक्यता कमी असते. पण कधीकधी आपली प्रतिकारशक्ती एकदम कमकुवत होते, रोगांशी लढण्याची सिस्टीम एकदमच कोलमडून पडते. एखाद्या व्हायरस किंवा बॅक्टेरियाच्या संक्रमणामुळे आपली प्रतिकारशक्ती कोलमडून पडते आणि आपण आजारी पडतो. तुम्हाला सुद्धा असे वाटत असेल की आपली प्रतिकारशक्ती एवढी चांगली असावी की आपल्यावर कोणत्याही व्हायरस आणि बॅक्टेरियाचा प्रभाव पडून आपण आजारी पडू नये आणि जरी आपल्याला इन्फेक्शन झाले तरी आपण त्यातून लवकर बरे व्हावे. मित्रांनो, आपली प्रतिकारशक्ती जेवढी जास्त असते तेवढे आपण आजारी पडण्याचे चान्सेस कमी होतात. आपली immunity म्हणजेच प्रतिकारशक्ती किती स्ट्रॉंग आहे हे बऱ्याच गोष्टींवर अवलंबून असते. आपले वय, आहार, लाईफस्टाईल आणि बऱ्याच गोष्टी आपल्या प्रतिकारशक्तीवर परिणाम करतात. प्रतिकारशक्ती आणि आरोग्यदायी दिनचर्या. आपली प्रतिकारशक्ती बळकट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपली दिनचर्या ही आरोग्यदायी सवयींनी बनलेली असावी. आरोग्यदायी दिनचर्येत आपल्याला काही साध्या सोप्या गोष्टी पाळायच्या आहेत. चला तर पाहूयात कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या प्रतिकारशक्ती आणि आरोग्यदायी दिनचर्येसाठी उपयोगी आहेत. पुरेशी झोप घेणे. मित्रांनो, प्रतिकारशक्ती जर व्यवस्थित ठेवायची असेल तर पुरेशी आणि आरामदायी झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. रोज कमीत कमी सात ते आठ तास झोप घेतल्याने प्रतिकारशक्ती चांगली राहते. जर झोप कमी आणि अपुरी घेत असाल तर शरीरातील वात आणि पित्तासारखे दोष वाढतात आणि त्यामुळे थकवा येतो आणि आजारी पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे लहान असो किंवा वृद्ध, सर्वांनी पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे केवळ पुरेशी झोप नाही तर रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सकाळी लवकर उठल्यामुळे पोट व्यवस्थित साफ होते आणि त्यामुळे पचनसंस्था व्यवस्थित राहते आणि प्रतिकारशक्तीसुद्धा व्यवस्थित राहायला मदत मिळते. समतोल आहार घेणे. आपल्या स्वतःच्या प्रकृतीला कोणते पदार्थ मानवतात हे प्रत्येकाला जवळपास माहीत असते. त्यामुळे न पचणारे अन्नपदार्थ खाऊ नयेत. शिवाय ताजी फळे, भाज्या, कडधान्ये, तेलबिया यांचा आहारात समावेश असावा. या अन्नघटकांमधून शरीराला अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स, वेगवेगळे व्हिटॅमिन्स मिळतात, ज्यामुळे प्रतिकारशक्ती चांगली राहते. शुद्ध तेल वापरा. आपण घरात जे तेल वापरतो ते घाण्याचे आणि शुद्ध असावे. चांगले तेल वापरल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज नसतात, त्यामुळे रसायनांचे दुष्परिणाम होत नाहीत. हायड्रेटेड रहा. दररोज नियमितपणे चार ते पाच लिटर पाणी प्या. शिवाय ताक, लिंबू सरबत यासारख्या पेयांचा वापर करा. त्यामुळे आपल्या शरीरातील पाणी कमी होणार नाही. शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात असल्याने प्रतिकारशक्ती टिकून राहते.
मानसिक तणाव कमी करण्यासाठी उपाय करा. सततच्या मानसिक तणावामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढते. त्यासाठी ध्यान, योग यासारख्या उपायांमुळे तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. रोज सकाळी योगासने, प्राणायाम आणि ध्यान केल्याने शारीरिक आणि मानसिक ताणतणाव कमी होतो. शिवाय आपण मानसिकरित्या ताकदवान होतो आणि कोणत्याही मानसिक त्रासाला सहन करण्याची शक्ती आपल्यामध्ये येते. नियमित व्यायाम करणे. मित्रांनो, आपली प्रतिकारशक्ती व्यवस्थित करण्यासाठी रोज केलेला व्यायाम खूप फायदेशीर ठरतो. नियमित व्यायामामुळे शरीर बळकट होते, रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि शरीरातील सर्व पेशी सुदृढ होऊन त्यामधील दूषित घटक शरीराबाहेर टाकले जातात. त्यामुळे आपण लवकर आजारी पडत नाही. व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात घेणे. व्हिटॅमिन सी म्हणजेच व्हिटॅमिन क शरीरात योग्य प्रमाणात घेतल्याने आपली प्रतिकारशक्ती चांगली राहते. आवळा, लिंबू, संत्रे, मोसंबी ही फळे नियमित आहारात असल्याने आपल्या शरीरातील व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळते आणि आपली प्रतिकारशक्ती व्यवस्थित राहते. भरपूर हसा आणि आनंदी राहा. नियमित आनंदी राहिल्याने आणि मनमोकळेपणाने हसल्याने आपल्या शरीरातील ताण कमी होतो. गुड हार्मोन शरीरात मिसळतात आणि त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कुटुंबासोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत भरपूर हसा आणि आनंदी राहा. आपले वजन नियंत्रणात ठेवा. आपल्या शरीराचे योग्य वजन जर नियंत्रणात असेल तर आपली प्रतिकारशक्ती टिकून राहते. आपले वजन एकदम जास्त असू नये आणि एकदम कमीसुद्धा असू नये. वजन नियंत्रणात राहण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि पुरेशी झोप घ्यावी. तर मित्रांनो, या साध्या सोप्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि रोजच्या आयुष्यात यांचा वापर केला तर तुमचे आरोग्य चांगले राहील आणि पुढे होणाऱ्या गंभीर आजार आणि शारीरिक समस्या होण्यापासून स्वतःला वाचवू शकाल. व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि सर्वांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रार्थना करा. धन्यवाद.